तर मित्रांनो, जी काही konkan मंडळाची लॉटरी जाहीर झालेली आहे ते लॉटरी संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही आपल्याला सांगतोय. जे काही जाहिराती संदर्भातले नियम असतील, अटी असतील, पात्रता असतील किंवा दुक जे काही घरे उपलब्ध आहेत त्यांच्या किमती असतील, ही माहिती आपण सातत्यानं पाहत आहोत. आणि आता यानंतर आपण जे काही उत्पन्न गट आहेत म्हणजे ई डब्ल्यू एस उत्पन्न गट आहे, अर्थातच E W S, L I G, M I G या उत्पन्न गटासाठी कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत किंवा त्यांची पात्रता काय असणार आहे, ते घरे कार्पेट एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, या सगळी माहिती आपण आता या वेगवेगळ्या भागातून पाहणार आहोत. तर आज मित्रांनो आपण अत्यल्प उत्पन्न गट अर्थातच ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी एकूण किती घरे आहेत, नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, घरांची किंमत काय आहे, चटई क्षेत्रफळ काय आहे आणि नेमकं या अत्यल्प गटासाठी पात्रता काय आहे, अर्थातच उत्पन्नाची अट काय आहे, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अत्यल्प उत्पन्न गटासाठी जी पात्रता काय आहे तर तुम्हाला वार्षिक उत्पन्न हे सहा लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. अर्थातच मासिक उत्पन्न तुमचं पन्नास हजारापर्यंत असणं आवश्यक आहे. पण इथे मात्र एक अट अशी आहे की अत्यल्प गटातील अर्जदार हा अत्यल्प आणि अल्प म्हणजे ई डब्ल्यू एस आणि एल आय जी दोनही गटासाठी अर्ज करू शकतो. अनेकदानी अनेकांनी मला विचारलं होतं की सर मी एल ई डब्ल्यू एसमध्ये आहे तर एल आय जीसाठी अर्ज करता येईल का, तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. फक्त तुम्हाला पुढे चालून तुम्हाला Homeloan होते का नाही, तुम्ही ॲडजस्टमेंट कशी करणार आहात, हा तुमच्या हिशोबाने तुम्हाला तो तुमच्या लेवलला सोडवायचा आहे जर घर लागलं तर. दुसरी गोष्ट की या अत्यल्प उत्पन्न गटासाठी या एकूण सोडतीमध्ये जे काही घरे उपलब्ध आहेत ते चारशे चोपन्न घरे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता नेमकं काही डिटेल काय आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जे काही प्रकल्पाचे डिटेल आहेत आम्ही ते सगळे mhadaच्या वेबसाईटवरून घेतलेले आहेत, म्हणून कदाचित त्याच्यामध्ये थोडीफार मागे पुढे होऊ शकतात, पण नक्कीच जेवढे काही अपडेट किंवा जेवढे काही स्कीम कोड्स दिलेले आहेत सगळे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे चारशे दोन, विलेज टिटवाळा, कल्याण, ठाणे, सद्गुरू डेव्हलपर्स टिटवाळा या ठिकाणी जे सद्गुरू डेव्हलपर्स यांची घरे आहेत मित्रांनो, सगळी घरे जे काय ते जनरल पब्लिक प्रवर्गासाठी दोनच घरे उपलब्ध केलेली आहेत. कार्पेट एरिया मित्रांनो एकोणतीस पूर्णांक पंचेचाळीस स्क्वेअर मीटर, कॉस्ट आहे पंधरा लाख नव्वद हजार सातशे रुपये. ई एम डी तुम्हाला भरायचे पाच हजार रुपये, कारण ही सगळी ई डब्ल्यू साठी घरे आहेत आणि टोटल दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर पहा स्कीम कोड क्रमांक चारशे पाच, शुभम मोनोलिथ तिसगाव कल्याण या ठिकाणी घरे आहेत. मेजर्स आहेत Gauri Vinayak builders and developers private limited, Tisgaon नाक्याला आहेत मित्रांनो, तिसगाव कल्याण ईस्ट या ठिकाणी आहेत. कॅटेगरी आहेत physical handicap, defence person, M L A, M P, central government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया अठ्ठावीस पूर्णांक बहात्तर ते चौतीस पूर्णांक दोन स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया पंचेचाळीस चोवीस पूर्णांक पंचेचाळीस ते अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे मित्रांनो नऊ लाख पंचावन्न हजार आठशे ते अकरा लाख बत्तीस हजार शंभर. म्हणजे ज्यांचा कार्पेट एरिया चोवीस पूर्णांक पंचेचाळीस आहे त्यांची किंमत नऊ लाख पंचावन्न हजार आहे. आणि ज्यांचा कार्पेट एरिया आहे अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव त्यांचा कार्प किंमत आहे अ, अकरा लाख बत्तीस हजार रुपये. ई एम डी भरायची पाच हजार रुपये. एकूण सात घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि हे घर मित्रांनो या लॉटरीतील वीस टक्केमधील सगळ्यात स्वस्त घर आहे, जे साडेनऊ लाखामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे आठ ए, वेदांत एम्पायर विलेज, गांधारे, कल्याण. मेसर्स आहेत थारवानी इन्फ्रास्ट्रक्चर. जनरल पब्लिक प्रवासासाठी घरे आहेत मित्रांनो, चारच घरे आहेत. कार्पेट एरिया तुम्ही बिल्डअप एरिया एकावन्न पूर्णांक एक एक्केचाळीस स्क्वेअर मीटर आणि कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक सत्याऐंशी स्क्वेअर मीटर. एकूण किंमत आहे सतरा लाख दहा हजार रुपये, दहा हजार आठशे रुपये. ई एम डी भरायची पाच हजार आणि टोटल घरे आहेत चार. तर ही सगळी गांधारे या ठिकाणी साई चौक जे आहे, अ, खडकपाडा खडकपाडा या ठिकाणी हे साई चौकामध्येच घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठीचं सगळ्यात चांगलं लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे, परवडणारी घरे आहेत. नक्कीच या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तर स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो चारशे सोळा, मेसर्स बी के एस गॅलेक्सी रिअल्टर्स. ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी एकशे बारा घरे आहेत. कॅटेगरी जे दिघा, नवी मुंबई या ठिकाणी आहेत. कॅटेगरी आहे S C, S T, N T, D T, journalist, freedom fighter, physical handicap, defence person, ex serviceman, M L A, M P L, M L C, MHADA employees, state government employees, central government employees, artist आणि जनरल पब्लिक. अर्थात सगळ्याच प्रवर्गासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया मित्रांनो त्रेपन्न पूर्णांक बावीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकवीस एकोणतीस पूर्णांक एक स्क्वेअर मीटर, अर्थात सव्वा तीनशे कार्पेटीची घरे आहेत. अ, किंमत आहे तुम्हाला अठरा लाख अ, इथे अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये. ई एम डी भरायची तुम्हाला पाच हजार आणि एकूण एकशे बारा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी अतिशय चांगल्या लोकेशनला आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे चारशे सत चारशे अठरा, मेसर्स डी पी व्ही जी ventures. या ठिकाणी बघा, palm beach road, plot number nine B, sector वीस, सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. दोनच घरे आहेत जनरल पब्लिक प्रवर्गासाठी. बिल्डअप एरिया आहे एक्केचाळीस पूर्णांक एकोणतीस आणि कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक सहा, अर्थात सव्वा सव्वा तीनशेची कार्पेट एरियाची घरे आहेत. किंमत आहे मित्रांनो चौदा लाख बेचाळीस हजार सातशे, म्हणजे नवी मुंबईतील सगळ्यात स्वस्त घर आहे. ई एम डी तुम्हाला पाच हजार रुपये आणि टोटल दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे नवी मुंबईतील सानपाडा या ठिकाणी आहेत, चांगल्या लोकेशनला आहेत. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक चारशे बावीस, मेसर्स अभिदर्शन. आता अभिदर्शन जे काय आहे मित्रांनो, ते आहे अभिदर्शन पार्क रोड, गणेश नगर, टिटवाळा या ठिकाणी घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया छप्पन पूर्णांक बावीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया अठ्ठावीस पूर्णांक शहाण्णव स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो एकोणीस लाख साठ हजार ते एकोणीस लाख पंच एकोणीस लाख साठ हजार नऊशे ते एकोणीस लाख पंच्याण्णव हजार चारशे. ई एम डी आहे पाच हजार रुपये. टोटल घरे आहेत मित्रांनो छप्पन. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे चारशे तीस, मेसर्स धरती धन कन्स्ट्रक्शन. या ठिकाणी ई डब्ल्यू साठी सदतीस घरे आहेत मित्रांनो. अं, जे काही ठिकाण आहे मौजे बोळिंज विरार, तालुका वसई, जिल्हा पालघर या ठिकाणी सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे अडतीस पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पण सव्वीस पूर्णांक अठ्ठेचाळीस स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे, किंमत आहे मित्रांनो तीन तेरा लाख एकोणतीस हजार नऊशे, ई एम डी पाच हजार आणि एकूण सदतीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक चारशे बत्तीस, मेसर्स रिलायबल रिअल टच, सातिवली, तालुका वसई, जिल्हा पालघर, जे सातिवली तलावाच्या जवळ आहेत, सातिवली वसई ईस्टला. S C, N T, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. कार्पेट एरिया, त्याचा बिल्डअप एरिया आहे सत्तावीस पूर्णांक बहात्तर आणि कार्पेट एरिया एकवीस ते बाव एकवीस पूर्णांक तीन ते बावीस पूर्णांक पंचेचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो नऊ लाख अडुसष्ट हजार सहाशे ते दहा लाख एकवीस हजार. ई एम डी भरायची पाच हजार आणि एकूण दहा घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जे वन आर के स्वरूपाची आहेत. यानंतर मित्रांनो पंधरा टक्के जे काही योजना आहे, पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना, या योजनेतील घरे आहेत. स्कीम कोड क्रमांक आहे चारशे चौदा ए, होरायझन प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड, उसरघर, सांडप, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे या ठिकाणी घरे आहेत. सगळ्या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया चौवेचाळीस पूर्णांक शहात्तर, कार्पेट एरिया अठ्ठावीस पूर्णांक आठ, किंमत आहे तेरा लाख चाळीस हजार पाचशे रुपये आणि ई एम डी तुम्हाला पाच हजार रुपये भरायचे आहे. एकूण एकशे एक्केचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर म्हाडाचे जे काही विखुरलेले घरे आहेत, क जो ऑप्शन आहे, क मध्ये जे म्हाडाचे विखुरलेले घरे आहेत त्याच्या अंतर्गत आपण घरे बघूया. एकशे सतरा D E W S scheme code क्रमांक आहे, मीरा रोड ठाणे. आता मीरा रोडमध्ये ई आठ आणि ई नऊ इमारत क्रमांक आहे. शांती गार्डन्स रोड, सृष्टी कॉम्प्लेक्स, सृष्टी कॉम्प्लेक्स खूप फेमस आहे. मीरा रोड या ठिकाणी, मीरा रोड ईस्ट या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. एस टी आणि जनरल पब्लिक प्रवासासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बिल्डअप एरिया आहे अठ्ठावीस पूर्णांक चोपन्न स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकवीस एकवीस स्क्वेअर मीटर जी वन आर केची घरे आहेत मित्रांनो. आणि इथे ई एम डी तुम्हाला कॉस्ट आहे छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस रुपये, ई एम डी पाच हजार आणि दोनच घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एक घर एस टी प्रवर्गासाठी, दुसरं घर जनरल पब्लिक प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. आता यानंतर सुद्धा मित्रांनो तिथेच संकेत क्रमांक एकशे अठरा D E W S, Mira road Thane, म्हणजे ई आठ आणि ई नऊ शांती गार्डन रोड, सृष्टी कॉम्प्लेक्स, मीरा रोड या ठिकाणी घरे आहेत. पहिला स्कीम कोड क्रमांक होता एकशे सतरा डी, हा आहे एकशे अठरा डी. इथे सुद्धा एक घर जनरल पब्लिक आणि एक घर एस टी प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. कार्पेट एरिया सेम आहे मित्रांनो, बिल्डअप एरिया आहे अठ्ठावीस पूर्णांक चोपन्न, कार्पेट एरिया एकवीस स्क्वेअर मीटर, किंमत आहे सो छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, ई एम डी पाच हजार. एकूण दोन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत वन आर केची. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक दोनशे चोपन्न सी, तिथेच मीरा रोड बिल्डिंग क्रमांक E seven, E seven building नंबरमध्ये सृष्टी कॉम्प्लेक्स याच ठिकाणी मित्रांनो घरे आहेत. S C, S T, journalist, central government आणि जनरल पब्लिकसाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया तेवढाच आहे अठ्ठावीस पूर्णांक चोपन्न, कार्पेट एरिया एकवीस स्क्वेअर मीटर, किंमत आहे मित्रांनो छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस आणि ई एम डी तुम्हाला प पाच हजार भरायची. एकूण या ठिकाणी सतरा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक दोनशे पासष्ट B, two sixty five B, Mira road building number E आठ आणि ई नऊ, सृष्टी कॉम्प्लेक्स, मीरा रोड ईस्ट याच ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. S C, S T, ex serviceman, general public चार प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. कार्पेट एरिया, बिल्डअप एरिया तेवढाच आहे जे आपण मागे बघितला अठ्ठावीस पूर्णांक चोपन्न बिल्डअप एरिया, कार्पेट एरिया एकवीस स्क्वेअर मीटर, किंमत छत्तीस लाख एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, ई एम डी पाच हजार आणि एकवीस घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मित्रांनो पन्नास टक्के योजना जी काही म्हाडाची पन्नास टक्के योजना आहे त्या योजनेअंतर्गत एका ठिकाणी घरे आहेत. स्कीम कोड क्रमांक चारशे सदतीस, मेसर्स आशर डेव्हलपर्स जे आहे मौजे माजीवडा ठाणे यामध्ये माजीवाड्यातील ठाणे या ठिकाणी घरे आहेत. सगळ्या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया एकोणचाळीस पूर्णांक एकावन्न स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया चोवीस पूर्णांक तीनशे चौतीस. आता ही माझ्यामध्ये एक वन आर केची घरे असू शकतात. किंमत आहे मित्रांनो पंचेचाळीस लाख नऊ हजार सातशे पन्नास, ई एम डी भरायची पाच हजार, एकूण एक्केचाळीस घरं उपलब्ध करून देण्यात आलेले जे ठाणे माजीवडा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले, म्हणजे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटातील ठाण्यातील प्राईम लोकेशनमधील घरे म्हटलं तर हीच घरे या ठिकाणी उपलब्ध केली, पण किंमत बऱ्यापैकी जास्त आहे, पंचेचाळीस लाख रुपये या ठिकाणी किंमत ठेवण्यात आलेली आहे. तर एकंदरीत आज आपण मित्रांनो ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध घरांचा सविस्तर तपशील पाहिलेला आहे. पुढील भागात आपण L I G M I G उत्पन्न गटासाठी जे काही घरे उपलब्ध आहेत त्यांचा सुद्धा तपशील पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणचे डिटेल्स म्हणजे त्यांचे फ्लोअर प्लॅन काय आहेत, मार्केट व्हॅल्यू काय आहे, कनेक्टिव्हिटी कशी असणार आहे, घरे घेणे योग्य आहे का नाही आहे, साईट व्हिजिट करणं, तेथील सगळे लोकेशन दाखवणं हे आम्ही पुढील वेगवेगळ्या भागातून घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.